शनिदेव पाठीशी आहेत. फक्त ईश्वरावर श्रद्धा ठेवून मार्गक्रमण करत रहा. जेव्हा ग्रह नक्षत्रांची साथ लाभते तेव्हा कामे सोपी बनू लागतात. कामात येणारे अपयश दूर होते. कार्यक्षेत्रात प्रगती घडून येण्यास सुरुवात होते. जीवनाला प्रगतीची एक नवी दिशा प्राप्त होते आणि सकारात्मक दिशेने जीवनाचा प्रवास सुरू होतो. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रनुसार शुभ संयोग आणि सकारात्मक ग्रहदशा बनल्यानंतर कितीही खडतर नशीब असो ग्रह नक्षत्राच्या शुभ प्रभावाने भाग्योदय घडून यायला वेळ लागत नाही. मनुष्याच्या जीवनात प्रगती घडून येण्यासाठी कष्टाबरोबरच नशिबाची साथ मिळणे देखील तेवढेच महत्त्वाचे असते. मेष रास – हवेत इमले बांधण्याचा वास्तवात काहीही उपयोग नाही. आपल्या कुटुंबियांच्या अपेक्षांना योग्य न्याय देता येईल असे काही तरी करणे गरजेचे आहे. भूतकाळातील गुंतवणुकीतून आमदनी वाढणे दृष्टीपथात येईल. तुमचे जोडीदार भागीदार तुम्हाला पाठिंबा देतील आणि मदतही करतील. तुमच्यापुढे लग्नाचा प्रस्ताव आल्याने तुमचे ओझे कमी झाल्यासारखे वाटेल. तुम्ही भारावून जाल. व्यस्त दिनचर्येचा व्यतिरिक्तही आज तुम्ही आपल्यासाठी वेळ काढण्यात सक्षम व्हाल. रिकाम्या वेळात आज काही रचनात्मक कार्य करू शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदारावर आज भरपूर खर्च करणार आहात, पण हा काळ अत्यंत सुखद असणार आहे. कुणी जवळच्या आणि जुन्या मित्राला भेटून आज तुम्ही अतीतच्या दिवसात व्यग्र होऊ शकतात. वृषभ रास – विश्रांती घ्या आणि कामात व्यग्र असताना मध्ये मध्ये थोडा आराम करा. आज तुम्ही आपले धन धार्मिक कार्यात लावू शकता, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी बोलू नका. तुम्ही प्रेम करीत असलेल्या व्यक्ती दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घ्या. आपल्या प्रियकर प्रेयसीशी सूड उगविण्याच्या भावनेने वागल्यास काहीही साध्य होणार नाही. त्यापेक्षा शांत डोक्याने आपल्या भावना नेमकेपणाने सांगणे योग्य ठरेल. कार्यक्षेत्रात कुठल्या कामात खराबी असण्यामुळे तुम्ही आज चिंतित राहू शकतात आणि या बाबतीत विचार करून आपला किमती वेळ खराब करू शकतात. तुम्हाला तुमच्या जोडीदाराची काहीशी कणखर आणि धाडसी बाजू दिसेल, ज्यामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ व्हाल. एकच काम रोज करणे प्रत्येक माणसाला थकवते. आज तुम्हाला ही हा त्रास जाणवू शकतो. मिथुन रास – इतरांशी आनंदाचे क्षण वाटल्यामुळे तुमची प्रकृती ताजीतवानी होईल. परंतु तुम्ही प्रकृतीकडे दुर्लक्ष केले तर मात्र तुम्ही परत आजारी पडाल. जर तुम्ही विवाहित आहेत तर आपल्या मुलांची विशेष काळजी घ्या, कारण जर तुम्ही असे केले नाही तर त्यांची तब्येत बिघडू शकते आणि तुम्हाला त्यांच्या स्वास्थ्यावर बराच पैसा खर्च करावा लागू शकतो. तुमच्या मुलांच्या समस्या सोडवण्यासाठी थोडा वेळ काढा. प्रेमी युगुलांनी आपल्या कुटुंबांच्या भावनाचा प्रामुख्याने विचार केला पाहिजे. दिवस कसा चांगला बनवला जाईल यासाठी तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढावा लागेल. आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असले. आज तुमच्या जवळ पर्याप्त वेळ असण्याची शक्यता आहे, परंतु या किमती क्षणांना स्वप्नात ठेवू नका. काही उत्तम गोष्टी करणे येणाऱ्या सप्ताहासाठी उत्तम सिद्ध होईल. कर्क रास आध्यात्मिक आणि भौतिक लाभासाठी ध्यानधारणा आणि योगाचा वापर करू शकता. या राशीतील व्यावसायिकांना आज आपल्या घरातील त्या सदस्यांकडून दूर राहिले पाहिजे जे तुमच्याकडून पैसा मागतात आणि नंतर परत करत नाही. तुमच्या जवळच्या माणसांबरोबर कोणताही वादविवाद छेडू नका. जर वादग्रस्त मुद्दे असतील तर ते परस्परसंमतीने सोडवता येतात. तुमचे डोळे इतके पाणीदार व तेजस्वी आहेत की तुमच्या प्रिय व्यक्तीची अख्खी रात्र त्यात उजळून जाईल. जे लोक बऱ्याच दिवसापासून खूप व्यस्त होते त्यांना आज स्वतःसाठी वेळ मिळू शकतो. तुमचा जोडीदार हा देवदूतच आहे आणि याची आज तुम्हाला जाणीव होईल. आजच्या दिवशी नातेवाईकांना भेटून तुम्ही सामाजिक दायित्वाची पूर्ती करू शकतात. सिंह रास उत्स्फूर्तपणे वागण्यावर नियंत्रण ठेवा आणि दुराग्रही स्वभावावर नियंत्रण ठेवा. खासकरून पार्टीमध्ये, त्यामुळे एखाद्याचा मूड खराब होईल. कुणाचा सल्ला न घेता आज तुम्ही पैसा कुठेही इन्व्हेस्ट करू नका. आपण ज्याची काळजी करतो अशा व्यक्तीशी संवाद झाल्यामुळे उदासवाणा दिवस. आपले रोमॅन्टिक विचार जगजाहीर होऊ देऊ नका. कुटुंबातील गरजांना पूर्ण करून तुम्ही बऱ्याच वेळा स्वतःला वेळ देणे विसरतात, परंतु आज तुम्ही सर्वांपासून दूर होऊन आपल्या स्वतःसाठी वेळ घालवू शकाल. तुमच्या जोडीदाराच्या बडबडीचा आज तुम्हाला त्रास होईल, पण तो ती तुमच्यासाठी काहीतरी खास करेल. शक्यता आहे की आध्यात्मिकतेकडे तुमची तीव्र ओढ असेल. सोबतच तुम्ही योग कॅम्पमध्ये जाऊ शकतात. धर्मगुरूचे प्रवचन ऐकण्याचा ही योग बनू शकतो किंवा कुठले आध्यात्मिक पुस्तक तुम्ही वाचू शकतात.